पितृपक्षात कोणाला अन्नदान करावे? पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांना आठवण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ. या काळात अन्नदान केल्यास ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचतं असा शास्त्रात उल्लेख आहे. चला तर जाणून घेऊया कोणाला अन्नदान करावे. गाईला अन्नदान. गाईला हिंदू धर्मात आईचे स्थान दिले आहे. तिच्यामध्ये पृथ्वी तत्वाचे स्वरूप आहे. म्हणून पितृपक्षात गाईला अन्नदान करणे फार पुण्यकारक मानले जाते. कावळ्याला अन्नदान. कावळा म्हणजे पितरांचा दूत. असे मानले जाते की आत्म्याची परवानगी मिळाल्याशिवाय कावळा घास घेत नाही. म्हणून पिंडदान किंवा श्राद्धात कावळ्याला अन्न अर्पण करणे आवश्यक असते. कुत्र्याला अन्नदान. कुत्र्याला यमाचे दूत मानले जाते. त्याला अन्न दिल्यास पितरांपर्यंत तो अर्पण पोहोचवतो असे मानले जाते. मुंगीला अन्नदान. मुंगी म्हणजे अग्नितत्वाचे प्रतीक. त्यामुळे मुंग्यांना साखर, गूळ किंवा पीठ टाकणे हेही पितृपक्षात अतिशय शुभ मानले जाते. गरीब व भुकेल्या माणसाला अन्नदान. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर आपण एखाद्या गरजू किंवा भुकेल्या माणसाला भोजन दिले तर ते पितरांच्या तृप्तीइतकेच देवांना आणि आपल्यालाही शांती व पुण्य देणारे ठरते. यातून आपल्याला शिकवण मिळते की पितरांना स्मरून जेवढं आपण प्राणीमात्र आणि गरजू लोकांची सेवा करतो तेवढं त्यांचा आशीर्वाद आपल्यावर लाभतो. यातून आपल्याला शिकवण मिळते की पितरांना स्मरून जेवढा आपण प्राणीमात्र आणि गरजू लोकांची सेवा करतो तेवढा त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो.